नमस्कार मित्रांनो, आणखीन एका व्हिडिओमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. Laxmi nivas ह्या मालिकेत पुढे काय काय घडतं हे आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहोत. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भागाच्या सुरुवातीला जयंतचा मित्र सचिन खूप लांबून येतो. तो श्रीलंकेत असताना रागाने जान्हवीला ठार मार असे म्हणाला होता, म्हणून त्याला तिची माफी मागायची असते. त्याला त्याच्या वागणुकीबद्दल वाईट वाटत असतं, म्हणून तो तिथे आलेला आहे. श्रीलंकेत बोटीत असताना जान्हवी शेवटी सांगते आणि त्यानंतर तिचा कॉल येतो. मित्र म्हणून बोलताना त्यांच्यात मतभेद होतात आणि त्यानंतर तो म्हणतो की मी स्वतःच जाऊन तिला समजावतो आणि जयंतला घरी आणतो आणि जयंतला घरी येतो. शांतमा म्हणजेच शांता मावशी हे दरवाजा उघडतात आणि त्या सचिनला पाहून विचारतात, कोण रे तू? तेव्हा तो म्हणतो, मागच्या वेळीही आजी तुम्हीच स्वागत करत होत्यात आणि ह्यावेळी पण तुम्हीच स्वागत करतायत. त्यावेळी शांता मावशी चिडतात आणि म्हणतात की मी आजी दिसते का तुला? तो माफी मागतो आणि विचारतो की जान्हवी घरी आहे का? त्यावरती शांता मावशी म्हणतात की सांग आधी तू कोण आहेस? तेव्हा सचिन सांगतो की मी जयंतचा मित्र आहे, परदेशात आलेलो. आणि त्यावर त्या म्हणतात की मी परदेशातून आलेलो आहे आणि मला जान्हवीलाही भेटायचं आहे. त्यावरती ते म्हणतात की जयंतसोबत ते अनाथाश्रमात असलेला सचिन तूच ना? मग सचिन विचारतो, जान्हवी कुठे आहे? शांता मावशी म्हणतात, जयंत बाहेर गेलेला आहे पण जान्हवी दिसत नाही म्हणून सचिन शोधायला लागतो. तेव्हाच जयंत घरी परततो आणि सचिनला पाहून हादरून जातो. सचिन जुन्या आठवणी काढतो, म्हणतो, भाऊ हे विसर सगळं, मैत्रीत असं सगळं चालूच राहतं. थोडं हसत आणि मस्करी करतो. जयंत शांता मावशीला सांगतो की लहानपणी त्याचा एक खास मित्र होता आणि तोच हा सचिन आहे. सचिन मात्र म्हणतो की श्री श्रीलंकात जान्हवीसोबत नीट बोलायचंही झालं नाही, संधी मिळाली नाही आणि म्हणून इथे तरी नीट बोलता यावं म्हणून मी इथे आलेलो आहे. तर जान्हवी कुठे आहे? तेव्हा शांता मावशी सांगतात तर ती आपल्या माहेरी गेलेली आहे, फोन पण लागत नाही आहे. मग सचिन जयंतला आग्रह करतो, कृपया सांग ना ती कुठे आहे, कुठे गेलेली आहे? तेव्हा जयंत सांगतो की जान्हवी आपल्याला कायमची सोडून निघून गेलेली आहे, ती आता हयात नाही आणि ह्या दुनियेत नाही. हे ऐकून सचिन हादरून जातो. दुसरीकडे भावना रडत असते आणि तेवढ्यातच तिला सिद्धूचा भाऊ समजावत असतो. इकडे रेणुका म्हणजे सिद्धूची आई तिला शिव्या देत असते आणि ती म्हणते की माझा मुलगा तुझ्यामुळे तुरुंगात आहे आणि तू इथे रडत बसली आहे का? तेव्हा सिद्धूचा भाऊ त्याला शांत करतात आणि ते म्हणतात आणि शांत बैस, तरी पण ते भांडतच असते. दुसरीकडे सचिन जयंतला विचारतो की समुद्रात जान्हवीला काय झालं? जयंत सांगतो ती समुद्रात पडली, मी वाचवायचा प्रयत्न केला पण लोकांनी मला धरून ठेवलं आणि जान्हवी हरवली. हे सांगताना तो रडत असतो. इकडे सचिन म्हणतो मला माहिती आहे तू तिच्यावर किती प्रेम करतोस, पण ती समुद्रात उडी मारण्याचं कारण तुला सांगितलं गेलं नाही का? तेव्हा तिला सगळं समजलं म्हणून ती गेली आहे का, असं तो म्हणतो. इकडे दुसऱ्या बाजूला भावना आणि सिद्धूचा भाऊ हे सगळे बोलत असतात. तेव्हा सिद्धूचे वडील म्हणतात की तुझा नवरा तुरुंगात गेलेला आहे, यासाठी तूच जबाबदार आहेस. तेव्हा भावना पूजा करत असते आणि सिद्धू अचानक तिला दिसतो. तिला वाटतं की हा प्रत्यक्षात आलेला आहे आणि ती खुश होते, पण नंतर तिला समजतं की ती भ्रमात आहे. तेव्हा सिद्धूचा भाऊ म्हणतो की तू शिक्षित आहेस ना, मग तू अशा भ्रमात राहू नकोस आणि लोकांमध्ये राहत जा. दुसऱ्या बाजूला आपण बघतो की सिद्धूचे वडील पोलिसांना सांगत असतात की सिद्धूला एका ठिकाणी घेऊन या. पोलीस त्याला घेऊन येतात आणि त्यांची भेट होते. तेव्हा सिद्धू त्यांना म्हणतो की भावनाला काहीच सांगू नका आणि तिने काहीच चुकीचं केलेलं नाही, त्यांनी जे केलं ते व्यवस्थितच केलेलं आहे. इथेच हा भाग संपतो आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर आमचं चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.